नमस्कार, माझं नाव चेतन संजय जाधव. मी पुणे इथून बोलत आहे. मी पुण्यामध्ये बिझनेस अनालिस्ट म्हणून कार्यरत आहे. मला प्रॉब्लेम्स होते, मला बेसिकली मला मानदुखी, पाठदुखी, पोटदुखी असे त्रास होते मला व मानसिक समस्या होत्या, ताणतणाव खूप होता. मी क्रांतिदीप लोंढे यांच्याशी संपर्क साधला आणि संमोहनाचे उपचार घेतले आणि उपचार जे घेतले ते ॲक्च्युली विश्वास न घेण्यासारखे, विश्वास न म्हणजे मिरॅकली फरक पडला त्याच्यामध्ये. मानसिक आणि शारीरिक जो ताणतणाव जो मी इथे घेऊन आलो होतो, प्रेशर जेवढं होतं माझ्यामध्ये ताणतणावाचं, इथे आल्यानंतर जेव्हा तुम्ही उपचार घेतले डॉक्टर, इमिजिएटली त्याचा फरक पडला आणि ते सर्व जो काही ताणतणाव होता, स्नायूंवरचं प्रेशर होतं, ते सर्व कमी झालं.
शारीरिक प्रॉब्लेममध्ये काय फरक जाणवला?
शारीरिक प्रॉब्लेम्समध्ये बेसिकली मी आता I am feeling एकदम खूप छान वाटते मला आत्ता आणि म्हणजे एक प्रकारे माझ्या तोंडावरचं जे हास्य आहे तेच बेसिकली तुम्हाला सांगेल. म्हणजे बाकी मी एकदम फ्रीली, एकदम फ्री वाटते, छान वाटते. Only because of you.
Okay, thank you.
प्रत्येकाला याची गरज आहे आणि मी माझ्याकडून सांगेल प्रामाणिकपणे की संमोहनाचे म्हणजे स्वसंमोहन एका व्यक्तीने स्वतःला सूचना देऊन उपचार घेणे हे खूप मोठी गोष्ट आणि या
लोकांना ही थेरपी घेण्याबद्दल सजेस्ट करू शकता का आपण?
100%. ही बेसिकली हेच संमोहनच माणसाच्या शरीरावरती, मेंटल हेल्थवरती बेसिकली हे काम करतं आणि मेंटल हेल्थ जर आपली चांगली असेल तर आपली शारीरिक हेल्थ पण चांगली राहू शकते असं मला वाटतं.
ओके, धन्यवाद.